बघा, क्रिकेटच्या वीस वीस षटकांच्या स्पर्धेत चार संघांनी सहभाग घेतला होता. प्रत्येक संघाने इतर प्रत्येक संघाशी चार सामने खेळले असतील तर एकूण किती सामने खेळले गेले? सामने हस्त आंदोलन घटकाशी संबंधित प्रश्न सोडवत असताना लेकरांनो एक सूत्र आहे, एन कंसामध्ये पुन्हा एन वजा एक छेदस्थानी दोन, हे सूत्र. याच्यामध्ये एन म्हणजे काय तर नंबर, लक्षात घ्या. एकूण किती संघ आहेत असा अर्थ. एकूण संघ आहे चार, म्हणजे या एनची किंमत काय आहे? चार. क्रिकेटच्या वीस वीस षटकांच्या स्पर्धेत किती संघांनी सहभाग घेतला हो? चार. म्हणजे सूत्रातील एन म्हणजे काय तर चार. अर्थात सूत्राच्या ठिकाणी, सूत्रामध्ये जे एन दिसतात त्या एनच्या ठिकाणी चार मांडायचे, उत्तराप्रत पावलं टाकायचे. लक्षात घ्या लेकरांनो, सूत्र परत एकदा मांडा सर. छेदस्थानी दोन, इथं चार मांडायचे एनच्या ठिकाणी, म्हणजे इथं सुद्धा कंसात एन आहेत, वजा एक आहे, छेदस्थानी दोन, चार वजाबाकी तीन छेदस्थानी दोन, चार सोबत तीन गुणिला छेदस्थानी दोन, चार तरी बारा करा किंवा बेदोरी चार करा, सारखंच. उत्तर सहा जे प्राप्त झालं. जर प्रत्येक संघानं, लेकरांनो लक्ष द्या, जर प्रत्येक संघानं संघाने प्रत्येक संघाशी प्रत्येक संघाशी एक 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 सामना खेळला असता असता तर एकूण किती? सहा सामने, एकूण सहा सामने खेळले गेले असते. पण गणितानं काय सांगितलं की प्रत्येक संघानं जर प्रत्येक संघाशी एक याप्रमाणे सामने खेळले गेले असते तर एकूण सामन्यांची संख्या झाली असती किंवा एकूण खेळले गेलेले सामने झाले असते सहा. पण इथं प्रत्येक संघाने प्रत्येक संघाशी चार सामने खेळले तर प्रश्न एकूण किती सामने खेळले गेले, म्हणून या आलेल्या उत्तराला म्हणजे सहाला चार न गुणायचं, चोवीस सामने हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे ग्रुप आहे ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले लेकरं आहेत. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे दररोज असंख्य संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करता येईल. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका विचारता येतील. गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास दुणावेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन. ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी चालेल. ओके. सामने हस्ता आंदोलन ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.